मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल मी भंगारचा बिझनेस सुरू केलाय का काय, पण तसं काहीच नाही. आपण गावाला पाईप घेऊन निघालोय. माझ्या पण मनात विचार आला, पाईप घेऊन गाडीवर जाऊ कसा? तर गाडी म्हणली, तुम्ही निवांत बसा. आपला आजचा प्रवास होता लय रिस्की, कारण की आपल्या अंगात होती लयच मस्ती. फायनली सगळा प्रवास केला आणि गावामध्ये दाखल झालो. गावामध्ये गेलो, बघतो काय दरवाजाला कडी. घरात गेल्यावर मिस्त्री मला म्हणले, आपलं 2च दिवसाचं काम आहे, फरशा लावलं की आपलं काम झालंय. काम करून दुपार झालेली, म्हणून मिस्त्रींना म्हणलं आता जेवूया, म्हणून आम्ही जेवायला बसलो. माझं जेवण झालेलं, म्हणून मला विचार आला की म्हशीला घेऊन येऊया पाणी पाजण्यासाठी. मित्रांनो, हीच आहे आमची म्हैस मंगली. पाणी नसल्यावर होती जंगली, म्हणून हिला न्यायला आलोय. म्हशीनं पाणी पिलेलं, म्हस मला म्हणली, तरुण मालक, मला परत बांधून या. पाणी पिऊन मंगलीला चढला जोर, ती पण झाली लगेच चोर. शेजारच्यांची झाडच खाल्ली. ती पण मंगलीला बांधला आणि म्हणलं, मंगले, चोरी करणं लयच वाईट आहे, असं परत करायचं नाही. मला पण पाटणला जाऊन क्लासला जायचं होतं, म्हणून आजीला टाटा केलं आणि घरी परत निघालो. घरी येऊन कपडे बदलली, आपले कपडे लय घाण झालेले आहेत. मित्रांनो, पांढरे कपडे घातले म्हणून मला तुम्ही समजू नका पुढारी, मी करतो MPSC ची तयारी. जास्त दिवस झाला आपण गावाला गेलोय, म्हणून आज आपण क्लास पूर्ण करायला आलोय. क्लासमध्ये गेल्यावर शिक्षक म्हणले, तुला नाही राहत क्लासचं भान, तू आपला कर थंब स्कॅन. मी पण कॅम्प्युटरवर बसलो आणि हॅकिंग थोडी शिकलो आणि परत बाहेर निघालो. घरी आल्यावर आठवलं, आपल्याला मित्राला 3 पुस्तकं द्यायचे आहेत, तीच द्यायला परत निघालो. हीच आहेत आपली 3 खास दोस्त, ह्यांचा एकच ध्यास, पुस्तक वाचायच्यात खास. पुस्तकं दिली आणि घरी परत आलो. मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.